उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक आठ मध्ये जागतिक योग दिन. शरीर आणि मन दोन्ही नैसर्गिक पद्धतीने निरोगी राहण्यासाठी योग करणे गरजेचे आहे. योगाचे अनेक फायदे आहेत, ज्याबद्दल जगाला जागरूक करण्यासाठी दरवर्षी एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातो. याच योग दिनाचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक आठ च्या वतीने योगाचार्य सौ नीता देशकर यांच्या मार्गदर्शनात योग दिन साजरा करण्यात आला. पश्चिमच्या आमदार माननीय सौ सीमाताई हिरे यांच्या मार्गदर्शन संपन्न झालं. याप्रसंगी भाजपा नेते महेश हिरे, माननीय सौ रश्मिताई बेंडाळे, सातापूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, आनंदी सखी महिला मंडळ अध्यक्ष सौ सुमन भदाणे, चांदोरेताई, नीता देशकर यासह प्रभागातील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी सातपूर प्रभाग समितीच्या माजी सभापती तसेच वेळोवेळी सर्व नागरिकांना कठीण काळात मदत करणाऱ्या आयोजक सौ उषाताई हिरामण बेंडकोळी यांनी आपल्या मनोगतात सांगितले की योग दिन हा शारीरिक व मानसिक आध्यात्मिक फायद्याबद्दल जागरूकता पसरवण्याचा जागतिक प्रयत्न असल्याचे सांगितले. कार्य कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन भारतीय जनता पार्टीच्या सामाजिक व पदाधिकारी सातपूर प्रभाग माजी सभापती सौ उषाताई हिरामण बेंडकोळी, श्री अशोक जाधव, शरद बेंडकोळी, दशरथ लोखंडे, शरद काळे, महेंद्र शिंदे, प्रवीण अहिरे, दीपक आरोटेदादा, हिरामण बेंडकोळी उपस्थित सर्व मान्यवर उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षापासून उषाताई बेंडकोळी या सामाजिक राजकीय चळवळीत सक्रिय असताना उषाताई या वेळोवेळी वेगवेगळ्या उपक्रमातून नागरिकांमध्ये परिचित आहेत. याच अनुषंगाने उषाताई बेंडकोळी यांनी हा जो कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमामुळे उषाताई यांचे तोंड भरून कौतुक होत आहे. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत उषाताई यांचे पारडे जड असल्याची चर्चा जोरात चालू आहे.